काही गोष्टी अशा असतात ना की त्या माणसाला विसरायचं म्हणलं तरी माणूस विसरत नाही. माणूस प्रत्येक वेळेस असा विचार करतो की ही गोष्ट माझ्या डोक्यामधून मला काढून टाकायची आहे किंवा या गोष्टीचा मला विचार करायचा नाही, पण वारंवार माणसासोबत त्याच प्रकारच्या गोष्टी घडत राहतात आणि जी गोष्ट विचार करायची नव्हती तीच गोष्ट नेहमी डोक्यामध्ये फिरत राहते. असंच एका माणसासोबत झालेलं आहे ज्याचं नाव राम सखा असं आहे. त्या माणसाने सांगितलेलं आहे की त्यांच्यासोबत जे पण अनुभव आलेला आहे तो त्यांना माहिती नाही की कशा प्रकारचा हा अनुभव आहे, पण जो पण आहे ना तो फार भयंकर आहे. इतका भयंकर की त्यांच्यासोबत जेव्हा हे होऊ लागलं त्यावेळेस त्यांना समजू लागलं की मला पळून जायला पाहिजे, मला कुणाला तरी सांगायला पाहिजे किंवा मी काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. त्यांची इच्छा असूनसुद्धा त्यांनी तसं काहीच केलं नाही. ना कुणाला सांगितलं, ना त्या जागून पळून गेले, नाही काही त्या गोष्टीबद्दल त्यांनी ती गोष्ट सोडून देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव आशिष बोरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे UNLike Horror असं. मला माहिती आहे गेल्या 2 दिवसामध्ये आपल्या चॅनलवर सिरियल किलरचे काही व्हिडिओज येत होते, तर ते मी रेकॉर्ड केलेले होते आणि मी थोडासा कामामध्ये असल्यामुळं जे रेग्युलर रुटीन होती हॉरर व्हिडिओची ती आणू शकलो नाही. पण माझं म्हणणं एक आहे की बाबा ते 2-3 व्हिडिओ जर सोडले तर जेवढे पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत किंवा मी इथून समोर सांगणार आहे ते सगळे व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणून बघा. जरी त्या सत्य घटना असू द्यात पण त्या तुम्ही मनोरंजन म्हणूनच बघा. जसं की आपण मूव्हीज बघतो, काल्पनिक कथा ऐकतो, वाचतो, तशा प्रकारच्या ह्या पण तुम्ही मनोरंजन म्हणूनच बघायला पाहिजे. तर आता उशीर न करताना आपण आपल्या या स्टोरीला सुरुवात करूयात. जो मुलगा होता त्याच्या जागेवर आता असं समजून चला की ती कथा आपलीच आहे असं समजूयात. ही गोष्ट आहे ना 2007ची आहे, ज्यावेळेस मी नवीनच एका कंपनीमध्ये जॉबला लागलो होतो. कंपनी फार चांगली होती, तिथं काम करायलाही मला आवडायचं आणि तिथली जी लोकं होती तीसुद्धा चांगली होती. मी माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत राहायचो आणि मी ज्या ठिकाणावर राहायचो ती कंपनीसुद्धा त्याच ठिकाणावर होती. काही लोकांचं तसं नसतं, काही लोकांचं जॉब लागते पण आपल्या गावापासून दूर लागते, पण माझं तसं नाही झालं. मी ज्या ठिकाणावर राहायचो त्याच ठिकाणावर माझी जॉब लागली. माझ्या आवडीचा एरिया माझ्याजवळच होता, त्यामुळं मी फार आनंदी होतो आणि मला माहीत होतं की आता आपली लाईफ पूर्णपणे सुरळीत चालणार आहे, कुठलंही टेन्शन नाही राहणार, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
पण ज्या कंपनीमध्ये मी कामाला लागलो होतो ना, त्या कंपनीमध्ये एक अफवा होती की असं म्हणतात की दर बुधवारी त्या कंपनीमध्ये कामगार जातात ना, त्यांना रस्त्यामध्ये जर एखादा लिंबू दिसलं, लिंबू नॉर्मली आपलं जे साधं लिंबू असतं ते लिंबू, त्यांनी जर त्या लिंबाला बघितलं आणि इग्नोर केलं तर त्यांना काही होणार नाही. पण एखाद्या कामगारानं जेव्हा ते लिंबू घेतलं किंवा त्या लिंबाला रोडच्या साईडला ढकललं किंवा असं काहीतरी केलं की बाबा त्या लिंबाला छेडखानी केली, तर त्याच्यासोबत थोडा विचित्र प्रकार घडतो असं तिथल्या लोकांचं म्हणणं होतं. आता ही गोष्ट ना फार जुनी होती, जवळपास 2001-2ची गोष्ट होती. तेव्हापासून ही गोष्ट फक्त बोलतच आलेली आहेत लोकं आणि लोकं फक्त काल्पनिक म्हणून या गोष्टीला एकमेकाला एकमेकाला सांगत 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 इतके वर्ष झाले होते आणि त्यावेळेस 2007 चालू होतं. तर ही गोष्ट मलाही माहीत होती आणि त्या कंपनीमध्ये कामगार जे होते ते जुने कामगार, ते सुद्धा मला म्हणायचे की बाबा बुधवारी जेव्हा तू येतो ना त्यावेळेस एखादा लिंबू वगैरे दिसलं तर तू त्याला हात लावू नको बरं का, त्याला ओलांडू पण नको, त्याच्या साईडनं निघून ये. लिंबू जर रस्त्यामध्ये असेल तर त्याच्या साईडनं असं निघून ये, पण त्याच्यावरून येऊ नको किंवा त्या लिंबाला रस्त्याच्या साईडला करू नको किंवा त्या लिंबासंग कोणतीही छेडखानी करू नको. असं जर केलं तू तर अवघड होईल, कारण की 4-5 लोकं मेलेली आहेत तसेच त्या लिंबामुळं. मी सांगतो ते कळतंय ना तुला, असे ते मोठाले माणसं सांगायचे आणि मी आपला हो हो म्हणायचो. मला एक वर्ष तिथं काम करून झालं, पण अजूनही ते लिंबू आढळलं नव्हतं मला आणि असं कोणताही प्रकार माझ्यासमोर आला नाही किंवा माझ्यासोबत किंवा त्या कंपनीमधल्या इतर दुसऱ्यासोबत एक वर्षाच्या नंतरही. मग मला ना थोडंसं वाटायला लागलं की ती जी एक गोष्ट आहे ना ती नॉर्मलशी गोष्ट आहे, खोटी गोष्ट आहे आणि लोकं उगाच भीती घालण्याच्या पाठीमागं लावून टाकणार. आता कंपनीमध्ये जे पण जुने माणसं होते ते जेव्हा जेव्हा या गोष्टीचा म्हणजे गोष्ट बाहेर काढायचे त्यावेळेस मी त्यांना चिडवायचो, त्यांना कलमा करायचो, म्हणायचो अरे काय तुम्ही लोकं आहेत. आणि मी त्या कंपनीमध्ये मस्तपैकी सुपरवायझर म्हणून लागलो होतो आणि जे त्या कंपनीमध्ये काम करणारे लोकं होते ते माझे शेजारी पाजारी, ते मजदूर म्हणून काम करायचे. तर माझी जराशी तिथे टेक असायची, तर मी त्यांच्यावर थोडीशी टेक झाडायचो पण आणि त्यांना बोलायचो पण की बाबा मी मोठा झालो म्हणून. पण जे कोणी पण जुने माणसं होते ना, जेव्हा मी या गोष्टीवर त्यांच्या हसायचो त्यावेळेस ते नुसते माझ्या तोंडाकडे बघून सिरियसनेसपणे मला बघायचे आणि मला वाटायचं की हे ना फक्त मला भीती घालण्यासाठी असा बर्ताव करतायत किंवा अशी वर्तणूक करतायत. एका वर्षाच्या नंतर माझी जी कामगिरी आहे ती बघून माझ्या त्या कंपनीवाल्यांनी मला एका दुसऱ्या कंपनीमध्ये जायला सांगितलं फक्त 2 महिन्यासाठी. म्हटलं ठीक आहे. आणि जे 2 महिन्यासाठी मला जायचं होतं ते अजून 4 महिन्याच्या नंतरचा प्लॅन होता. 4 महिन्याच्या अगोदरच मला कळालं होतं की 4 महिन्याच्या नंतर आपल्या कंपनीसारखी एक कंपनी दुसऱ्या शहरामध्ये ओपन होते आणि तिथल्या कामगारांना सांगण्यासाठी तुला तिथं 2 महिने जायचं आहे, म्हणजे तिथल्या लोकांना ट्रेन करण्यासाठी. तर मी म्हणलो ओके, काय प्रॉब्लेम नाही, जाऊयात, तेवढंच आपलंसुद्धा फिरणं होईल, 2 महिने ते शहरसुद्धा फिरून येता येईल आपल्याला, असा माझा विचार. तर ज्या वेळेस मी या सगळ्या गोष्टीवर हसायचो. त्या दिवशी अचानक मला माझ्या घरून फोन आला. माझ्या आईची तब्येत बिघडली. बाबाचा फोन होता की बाबा तू राम जरा लवकर घराकडे, आईला दवाखान्यात न्यावं लागेल. आणि आमच्या घरामध्ये एकच गाडी होती आणि ती गाडी माझ्याजवळ होती आणि तसंही माझ्या वडिलाला गाडी चालवता येत नव्हती. मी एकलाच गाडी चालवणारा माझ्या घरामध्ये होतो. तर कंपनीमध्ये मी जरा लवकर सुट्टी घेतली. आता दिवसाचा टाईम नॉर्मली संध्याकाळी 4 वाजता मी सुट्टी घेतली. बाहेर निघलो, गाडीवर किक मारली आणि माझ्या घराकडे निघलो. आता ह्या गोष्टी ना माझ्या डोक्यामध्ये अजिबात नव्हत्या, दूरदूरपर्यंत मला दिसत नव्हत्या ह्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये त्या लिंबाच्या. पण जरा अंतरावर गेल्याच्या नंतर त्या रस्त्यामध्ये मला एका सोयीनं 5 लिंब एका ठिकाणावर ठेवलेली दिसली आणि ती लिंब जेव्हा मी पाहिली त्यावेळेस टचकर माझ्या डोक्यामध्ये ही गोष्ट भनकली, जी गोष्ट त्या कंपनीमध्ये काम करणारे जुनी माणसं म्हणायचे. आणि ते जे लिंब होते ना ते बरोबर सेंटरला ठेवलेले होते, माझ्या त्या रोडच्या सेंटरला. आता मी थांबवली गाडी, आजूबाजूला बघितलं कोण आहे का, कोण मस्करी करतंय का, पण कोणीही नव्हतं. एकदम लफाड जागा होती आणि तो रस्ताही लफाड होता. आणि रस्ता काय फार असा डांबरीकरण वगैरे नव्हता, साधा आपला फुटक फुटक डांबरीकरण कसा असतो, गोटे निघलेले असतात थोडे थोडे, तशा प्रकारचा तो रस्ता होता. त्या रस्त्याच्या मधोमध ते लिंब ठेवलेले होते. आता मला घरी लवकर जायचं होतं आणि मी या गोष्टीवर विश्वासही करत नव्हता. पहिले तरी करायचो, पण जेव्हा 1 वर्ष झालं ना त्याच्यानंतर ना मला या गोष्टीवर विश्वास अजिबात नव्हता. आणि आज ते 4-5 लिंब त्या एका जागेवर ठेवलेले दिसले. त्या लिंबाच्या साईडनं एक गोल आकाराचं हे ठेवलेलं होतं, म्हणजे एक वस्तू ठेवलेली होती, टोपल्यासारखं आपण म्हणू ना, वाटी ठेवलेली होती त्या लिंबाच्या साईडला. आणि त्या लिंबाच्या भोवताल एखाद्या पिठानं काहीतरी रांगोळी काढल्यासारखी असं तशी रांगोळी काढली आणि तिथं अगरबत्त्या ठेवल्या गेल्या होत्या. काहीही न पेटवणाऱ्या अगरबत्त्या, म्हणजे नॉर्मली असं वाटत होतं की पुडा फुटलाय त्याच्यामधून अगरबत्त्या काढायला ठेवला आहे. आता मला ना ही गोष्ट अजिबात पटत नव्हती. मी कुठलाही विचार न करता त्या लिंबावरून सरळ गाडी घातली. घरी गेलो, आईला उचललं, दवाखान्यात गेलो, हॉस्पिटलमध्ये थांबलो रात्रभर. आणि मला पक्कं माहिती आहे की रात्रीचे 9:30 वाजले होते. त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये सगळे होते, प्रायव्हेट हॉस्पिटल होतं, आईचं ट्रीटमेंट वगैरे चालू होतं आणि त्या ट्रीटमेंटमध्ये अजून 1 घंटा थांबायचं होतं आम्हाला, की बाबा जे गोळ्या औषधं दिलेले आहेत त्याचा काय परफेक्ट असर होतो की नाही हे पाहण्यासाठी डॉक्टर म्हणले की अजून इथं 10-10:30 वाजेपर्यंत थांबा. तर 9-9:30 वाजले होते बघा. त्यावेळेस माझ्या कानावर ना अचानक कुत्रे भुंकण्याचा आवाज खूप जास्त यायला लागला. आणि ही नॉर्मलशी गोष्ट आहे ना, त्या दवाखान्याच्या आवारामध्ये खूप कुत्रे होते, असे जे गावकरी कुत्रे असतात ना, असे बसलेले बिनपाळलेले, तसे फार कुत्रे होते. आणि ते सगळे कुत्रे ना रोडकर बघून भुकायला लागले, सगळे कुत्रे. मी थोडासा हॉस्पिटलच्या बाहेर आलो, बघितलं, खिडकी होती छोटीशी, त्या खिडकी बाल्कनी आणि खिडकी, त्या खिडकीच्या बाहेर येऊन त्या बाल्कनीमधून असं बघितलं खाली, तर कुत्रे सगळे त्या रस्त्याकडे भुकत आहेत आणि तो जो रस्ता आहे तो वाहनानं भरलेला रस्ता.
वाहनं येत आहेत, जात आहेत, येत आहेत, जात आहेत, येत आहेत, जात आहेत. नॉर्मलचा तालुक्याच्या जागेवर कसा रोड असतो तो रोड वाहत असतो. 9-9:30 वाजता तालुक्याच्या जागेवरची माणसं झोपत नाहीत. खेड्यापाड्यामधले तरी लोकं झोपतात, पण तालुक्यातले लोकं झोपत नाहीत. तशा प्रकारे तो रोड वाहतोय, त्याच्यावर जे वाहन आहे तर ते जाणं येणं करतायत. पण या दवाखान्याच्या समोर बसलेले जे 4-5 कुत्रे होते ते एकसारखे तिकडे भुकतायत. आणि या 4-5 कुत्र्याचं भुकणं ऐकून जे आजूबाजूला बसलेले कुत्रे होते ते सुद्धा यांच्या जवळ आले. कमीत कमी 10 ते 12 कुत्रे एका जागेवर जमा झाले आणि ते 12 कुत्रे रोडकडे बघून भुकतायत आणि असे भुकतायत की जसं की ते कोणाला तरी डसणारच आहेत. आता कोणीतरी जर एक पाऊल समोर टाकला की हे 12 कुत्रे त्याला फाडून काढणार आहेत. आणि मी लक्षच देऊ लागलो, हे कुणाला भुकायलेत, कुणाला भुकायलेत. मला सुरुवातीला वाटलं की बाबा साप वगैरे असेल किंवा असा कोणता प्राणी वगैरे असेल, डुकर वगैरे, ज्याला हे कुत्रे भीत असतील आणि त्यामुळे सगळेजण मिळून भुकत असेल, किंवा एखादं एक्स्ट्रा दुसरं कुत्रं असेल दुसऱ्या गल्ली मिलीतलं येऊन इथं उभं राहिलं असेल, त्याला भुकत असेल. मी थोडं लक्ष देऊ लागलो की नेमकं आहे तरी काय. काही वेळाच्या नंतर ते जे 10-12 कुत्रे एका सोबत असे जमले होते आणि भुकू लागले ना, ते अचानक असे भुकता भुकता जे आपण कुत्र्याला मारतो, मारल्याच्या नंतर कसं ओरडतात, कुई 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 करतात, तशा प्रकारे सगळे कुत्रे करायला लागले आणि पूर्ण पांगलले, जसं की त्यांच्यावर एकदम कुणीतरी हल्ला केलाय, एकदम कुणीतरी हल्ला केलाय. आणि जे कुत्रे त्या जागेवर भुकत होते ना, तिथे एकदम रिकामी जागा झाली. सगळे कुत्रे पळून गेले जिकडे तिकडे, चक चक चक. एकही कुत्रं सापडलं नाही आणि एकही कुत्रं दिसलं नाही. मायला मी आश्चर्यचकित झालो. तिथं कोणती वस्तू आली नाही, कोणतं जनावर आलं नाही आणि हे कुत्रे अचानक असे गायब झाले कुठं? मी त्या विचारातच पडलो होतो ना. आणि अजून तिथं 5 मिनटं मी थांबलोच होतो की तिथे एखादी वस्तू येईल म्हणून, पण आलं कुणीच नाही. आता मी ज्या जागेवर उभा होतो ना, ती जागा सरळ अशी बाल्कनी होती समोरून, त्याच्या खाली एक मोठंसं असा गेट होतं, त्या गेटमधून दवाखान्यामध्ये यायचं असतं. आणि दवाखान्यामध्ये सरळ अशी बोळी होती, त्याच्यावर बोळी होती आणि वरच्या बोळीमध्ये मी उभा होतो. माझ्या आईची जी रूम होती ती वरच्या बोळीमध्ये, म्हणजे वरच्या मजल्यावर उजव्या साईडला होती. तशा प्रकारे मी तिथं उभा राहिलो आणि मी विचार करता करता 5 मिनटं त्या जाग्याकडे बघूच लागलो की कोणी येते का, कोणी बघतंय का, कोणी येते का, कोणी बघतंय का, पण कोणी आलं नाही आणि कोणी तिथं नव्हतंही. पूर्ण शांत वातावरण झालं आणि मी मागं फिरलो माझ्या आईच्या रूममध्ये जाण्यासाठी. पण ज्या बोळीमध्ये मी उभा होतो त्या बोळीमध्ये सगळ्यात शेवटला कुणीतरी उभं होतं आणि ते तिथं उभं राहून फक्त माझ्याकडं बघतंय, फक्त माझ्याकडं बघतंय. आणि ते ज्या जागेवर उभं राहिलेलं आहे त्याच्या वरचा जो लाईट आहे ना, तो लाईट चिम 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 मिच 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 करतोय, लागतोय विजतोय, लागतोय विजतोय. आणि कमालची गोष्ट अशी, तो लाईट विजला ना की त्या जागेवर पूर्ण अंधार होऊ लागला. असं वाटू लागलं की त्या जाग्यावर कुठलाही प्रकाश जात नाही आहे, त्याच्या शेजारचा लाईटसुद्धा त्या जागेवर प्रकाश टाकू शकत नाही आहे. अशा प्रकारे तिथं स्थिती व्हायला लागली. आणि जेव्हा त्या जागचा लाईट लागतो ना, त्यावेळेस तिथं प्रकाश पडतो आणि त्या प्रकाशामध्ये तिथं कोणीतरी उभी राहिलेलं दिसतं. आणि तिथं एक नॉर्मलसी बाई उभी होती, एक नॉर्मलसी बाई.
एकदम असं वाटत होतं की ती कुठून तरी बाहेरून आली आहे आणि तिथं उभी राहिलेली आहे आणि तिच्या हातामध्ये एक थैली होती. मला वाटलं की ती कदाचित कुण्यातरी पेशंटची नातेवाईक असावी, त्याला भेटण्यासाठी आली असेल किंवा डबा घेऊन आली असेल, कारण की 9चा टाईम होता रात्रीचा, 9 9:30चा. तर त्यावेळेस साहजिक आहे डबे वगैरे हॉस्पिटलमध्ये येतात. आता मी तिथं उभं राहून सहज बघत होतो तिच्याकडे की बाबा ही कुण्या याच्यामध्ये जाते, हिचा पेशंट कुठं आहे. पण ती एका जागेवर उभी, तिच्या हातामध्ये एक पांढरी थैली होती आणि ती थैली फार भरलेली होती आणि ती एकसारखी माझ्याकडे बघते. तो लाईट विजतोय, चालू होतोय, विजतोय, चालू होतोय आणि त्याच्यामध्ये ती बाई दिसायला लागली आणि ती एकाच जाग्यावर उभी. आणि थोडा वेळ ती एका जागेवर उभी असल्याच्या नंतर मला वाटलं की बाबा ती राहिली असेल उभी, जाऊ द्या, सोडून द्या. मी काही तिच्याकडे तेवढं लक्ष दिलं नाही आणि मी आईच्या रूममध्ये जाण्यासाठी निघलो. आईच्या रूममध्ये मी जाणार, पुन्हा एक नजर तिच्याकडे टाकली तर तिच्या थैलीमधून काहीतरी खाली सांडू लागलं. मला माहीत होतं की तिची थैली पूर्णपणे पांढरी शपथ होती आणि जेव्हा मी आता त्या थैलीकडे बघितलं होतं ती थैली पूर्णपणे लाल रंगाची झाली होती आणि तिच्या थैलीमधून लाल रंगाचा काहीतरी खाली पदार्थ पडत होता पाण्यासारखा. माझ्या अंगाला काटा आला, झनझन करत माझ्या अंगानं सगळ्या मुंग्या धावल्या. आमच्या इकडं म्हणतात की अंगामध्ये म्या मुंग्या चालल्या, अरे भाई काटे उभे राहिले मी अंगावर. अशा प्रकारचं मला ना तिथं तर हे झालं. मला भीती वाटली नाही, पण माझं जे शरीर आहे ना ते असं अचानक थंड पडायला लागलं, अंगामध्ये मुंग्या धावायला लागल्या, असं बोध पडायला लागला. असं मी जर माझ्या बोटाला असं दाबतोय ना तर मला कळत नव्हतं की मी माझ्या बोटाला दाबतोय म्हणून, एवढं गच्च असं बोध पडलं होतं माझं बोट. आणि असं वाटत होतं की माझ्या अंगावर जितके पण छोटे छोटे केस आहेत ते सगळे असे उभे राहत आहेत. भीती झाल्याच्या नंतर कसं वाटतं तसं, पण मला भीती वाटत नव्हती. आणि तो जो सगळा नजारा आहे ना तो पाहिल्याच्या नंतर एकदा लाईट विजला आणि पुन्हा लागला तर त्या जागेवर बाई नव्हती, कुणीच नव्हतं. मी पूर्ण शॉक, हा काय प्रकार आहे आणि हे म्हणजे नवीनच आहे ना, मला कळालं नाही नेमकं काय आहे ते. मी रूममध्ये गेलो, त्या आईजवळ बसलो, बाबाजवळ बसलो. थोड्या वेळात डॉक्टर आले, डॉक्टरांनी चेकअप वगैरे केलं आणि डॉक्टर म्हणले की आता तुम्ही जाऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. त्यांनी गोळ्या वगैरे दिला. मी त्या गोळ्या जाऊन मेडिकलवरच्या आणल्या आणि घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर ती रात्र मस्त सुरळीतपणे निघली आणि दुसऱ्या दिवशी मी पुन्हा आपला कंपनीमध्ये गेलो, जॉब केली आणि संध्याकाळी परत घरी आलो. आणि या पण संध्याकाळी 9-9:30 वाजता पुन्हा माझ्या कानावर आवाज आले की कुत्रे भुकण्याचा, सेम त्या पद्धतीनं जसे कुत्रे भुकतायत ना तशा पद्धतीनं. मी मला तर तेवढं डोक्यामध्ये आलं नाही ना की हे कुत्रे का भुकतायत म्हणून, पण मला थोडं थोडं आठवू लागलं की त्या हॉस्पिटल पुढं जे कुत्रे भुकू लागले तशाच प्रकारचे हे कुत्रे आजही भुकायलेत. मग मी घराच्या बाहेर गेलो आणि बघितलं. आता घर काय माझं डबल मजली वगैरे काय नव्हतं, एक नॉर्मलचं घर होतं. तर मी घराच्या बाहेर निघलो आणि बघलो तर घराच्या बाहेरचा जो माझा रस्ता होता तो एकदम असा थोडा कच्चा टाईप असल्यासारखा रस्ता होता आणि एक दोन असे खंबे रवलेले होते, त्या खंब्यावर थोडेफार लाईट होते. MIDCमध्ये कसे लाईट असतात पिवळ्या पिवळ्या कलरचे, तशा प्रकारचे लाईट होते. 3 लाईट होते, अलीकडे 2 होते आणि पलीकडे 2 होते, त्याच्या पलीकडे पूर्णपणे अंधार होता. तर जे पण 2-3 कुत्रे आहेत ना, ते सगळे 2-3 कुत्रे त्या लाईटाच्या पहिल्या ठिकाणावर आले. पहिला जो लाईट होता माझ्या घरापासला, त्या घरापासल्या लाईटापाशी आले आणि तिथं उभे राहून त्या अंधाराकडे भुकायला लागले, जोरजोरात भुकायला लागले, खूप जोरजोरात. आणि मी त्यांच्या साईडला उभं राहून त्यांच्याकडे बघतोय, तिकडं बघतोय, पुन्हा त्यांच्याकडे बघतोय, पुन्हा तिकडं बघतोय. माझ्या घरामध्ये एक टॉर्च होती. मी त्यावेळेला पटकन घरामध्ये गेलो, टॉर्च घेऊन आले. जे भिजवायसाठी शेतकरी संध्याकाळी घेऊन जातात टॉर्च, फार लांब उजेड मारते, कमीत कमी अर्धा एक किलोमीटर उजेड मारत असेल, तेवढी खतरनाकवाली टॉर्च होती. ती घेऊन आलो आणि मी त्या अंधाराकडे दाबायला लागलो. साला मला काही दिसेना. असं वाटत होतं की ते जे अंधार आहे ते फार पलीकडे, फार, आणि त्या अंधारामध्ये काहीच वस्तू नाही आहे. कारण की माझ्या बॅटरीचा जो प्रकाश आहे तो कुण्याच वस्तूला तिकडे ताडत नव्हता. तो जो शेवटचा खंबा होता ना, त्या खंब्यावर तर माझा लाईट दिसत होता, पण खंब्याच्या इकडं जर कोणीकडे दाबला तर दिसत नव्हता. आणि खंब्याच्या इकडे जे रस्ता आहे ना, त्या रस्त्यावर जरी बॅटरी दाबली ना तरीसुद्धा तो प्रकाश त्या रस्त्यावर दिसत नव्हता. चला मी कन्फ्यूज झालो, हे असं म्हणजे नेमकं काय काय प्रकार काय आहे. मग मी हळूहळू त्या लाईटाकडे जात गेलो, त्या रस्त्याकडे बॅटरी दाबत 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 दाबत. आता त्या जो अंधार आहे, तो शेवटचा लाईट आहे, तिथं मी जाऊन असं उभा राहिलो. फक्त 10 फुटाचं अंतर होतं आणि माझ्याजवळची बॅटरी मी समोर दाबली, समोरच्या रस्त्यावर अशी. पण आश्चर्यचकित गोष्ट अशी की जी ती लाईटाची बाउंड्री होती, त्या लाईटाच्या खाली जो प्रकाश होता ना, त्या प्रकाशामध्ये तर माझ्या टॉर्चचा प्रकाश दिसतोय, पण त्या प्रकाशाच्या बाहेर जो अंधार होता त्या अंधारामध्ये जर मी टॉर्च दाबली तर माझा प्रकाश दिसत नव्हता माझ्या टॉर्चचा. मला काही समजलंच नाही काय आहे आणि काय नाही ते. आणि जे पाठीमागचे 2-3 कुत्रे होते ते पहिल्या लाईटाखालीच उभे राहून भुकू लागली माझ्याकडं. मी त्या कुत्र्यांकडं बघितलं, ते आत्ता पण त्याच पद्धतीनं भुकतायत. मी त्या अंधारामध्ये गेलो आणि तिथं गेल्याच्या नंतरची माझी बॅटरी आहे ना, तिचा प्रकाश कुठंच आजूबाजूला पडेना. मी त्या बॅटरीच्या जवळ हात लावला की असा त्या हातावर एक छोटासा टिंब पडतोय, जसं की बॅटरीमधली पूर्ण चार्जिंग संपली आहे तशा प्रकारचा प्रकाश माझ्या हातावर पडतोय.
मी मागं बघितलं, जे कुत्रे होते ते तरी माझ्याकडे बघून भुकतायत. मी त्या अंधाराच्या बाहेर येण्याचा प्रयत्न केला थोडासा आणि प्रकाशामध्ये आलो. मी जसा प्रकाशामध्ये आलो, जे 2-3 कुत्रे तिथं भुकू लागले ते डायरेक्ट जमिनीवर पडले भुकता भुकता आणि लिवळायला लागले, ओरडायला लागले, जसं की त्यांना कोणी मारतंय, मोठ्या मोठ्या काटकांनी त्यांच्यावर कोणीतरी वार करतंय. अशा प्रकारे ते कुत्रे तिथं पडून लोळायला लागले आणि अचानक उठले आणि पळून जायला लागले, चक जिकडे तिकडे पार. मला भीती वाटली. मी ती बॅटरी घेतली, कन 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 घराकडे निघलो, कारण की कोणीच दिसत नव्हतं. कालच्या इतकाच टाईम 9-9:30चा. आणि माझं जे घर होतं, माझ्या जे घराचा दरवाजा होता, मी त्या घराच्या दरवाजामध्ये जाणारच की समोर तिथं एक बाई उभी, आणि ही बाई तीच होती जी मला दवाखान्यामध्ये दिसली होती. आणि तिथं उभी राहून मला माझ्याकडं बघतीये, पण मला तेवढी भीती वाटली नाही. मी फोन काढला, वडिलाला फोन लावला. वडिलाला म्हटलं, बाबा दरवाजा उघडा एकदा, आपल्या दरवाजासमोर कुणीतरी आहे. बाबा म्हणले की काय गोष्ट करायला, कोण आहे दरवाजासमोर? मी म्हणलं उघडा तर खरं. बाबा दरवाजा उघडला आणि त्या बाईच्या पाठीमागून जाऊन उभे राहिले आणि मला म्हणतात, अरे ये इकडे, किती वेळचा उभा राहिलाय तिकडे. मी शॉक. ती बाई बाबाच्या समोर उभी, बाबानं तिच्या खांद्यावर असा हात ठेवलाय आणि बाबा दुसऱ्या हातानं मला बोलवतायत, ये इकडं, किती वेळचा उभा राहिलाय. मला काय समजेना ना, आता माझे पावलं उचलल्या जाईनात, एकदम स्तब्ध स्थिरपणे. मला काहीच समजेना काय करू आणि काय नाही ते. मी हळू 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 तिकडं समोर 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 जात गेलो. पण 25-30 फुटाच्या अंतरावर गेलो की काय झालं काय माहीत, बाबा ज्या बाईच्या खांद्यावर हात ठेवून उभे होते ती बाई दुसरं कोणीच नव्हती, ती बाई माझी आई होती. आणि माझी आईसुद्धा मला हाका मारत होती. आणि माझे बाबा म्हणले की किती वेळ झाला तुझी आई तुला हाका मारते, इथं उभी आहे आणि तू तिथंच उभा राहून मला फोन लावून सांगतोय वेड्यागत, तू पागल झालायस का मला पागल बनवतोयस, असे माझे बाबा म्हणले. मी काहीही बोललो नाही, मी चुपचाप घरामध्ये गेलो आणि जेवण वगैरे केलं आणि झोपी गेलो. त्या दिवसची रात्र आणि हॉस्पिटलमधली रात्र, त्या 2 रात्री मला सुरुवातीला परेशान केलं. नंतर 4 महिने मला काहीच प्रॉब्लेम नाही झाली. पण 4 महिन्याच्या नंतर जेव्हा मला दुसऱ्या कंपनीमध्ये जायचं होतं थोडंसं गाईड करण्यासाठी, त्यावेळेस मला कंपनीकडून एक प्लॉट भेटला होता, ज्या प्लॉटमध्ये मला राहायचं होतं. त्या रात्री माझ्यासोबत भयानक अनुभव झाला. इतका भयानक अनुभव मी अख्ख्या जीवनामध्ये तो अनुभव विसरू शकत नाही, एवढा भयानक अनुभव झाला. दुसऱ्या शहरामध्ये ज्या कंपनीमध्ये मला जायचं होतं तिथं गेलो मी, त्यांना गाईड वगैरे केलं आणि हा जो अनुभव आहे हा पहिल्याच रात्री झाला.
घरामध्ये गेलो, टाईम तोच 9-9:30चा. आता तो जो फ्लॅट होता ना, तो अशा ठिकाणावर होता की त्याच्या पलीकडे बी 300-400 फुटावर दुसरं घर, इकडेही 300-400 फुटावर दुसरं घर आणि इकडेही 300-400 फुटावर दुसरं घर. म्हणजे मधातला एरिया होता ते पूर्णपणे मोकळा होता. घराच्या बाहेर एक झाड होतं आणि ते झाड असं होतं की त्याच्या साईडला एक असा पाळणा होता, म्हणजे थोडंसं गार्डन असल्यासारखं, त्या 2-4 घरापुरतं बांधलेलं असावं अशा प्रकारचं होतं. तिथं फार लाईटं होते, असं नव्हतं की अंधार वगैरे होता. प्रत्येक घरासमोर एक लाईट होता, तसा माझ्याही त्या कंपनीच्या घरासमोर एक लाईट होता. तर तोच टाईम, त्याच टायमाला माझ्या कानावर पुन्हा आवाज आला. पण ते 4 महिने जे झाले होते त्या 4 महिन्यामध्ये मी ते विसरून गेलो होतो की कुत्रे भुकायलेत, हे करायलेत, ते करायलेत, आणि तसा प्रकार झाला होता. थोडं थोडं विसरलो होतं, जास्तही नव्हतं, पण तशा प्रकारचे कुत्रे भुकू लागले. थोडं थोडं आठवू लागलं की यार असा प्रकार ना आपल्यासोबत पहिले पण झालेला आहे. मी माझ्या घराच्या बाहेर आलो आणि माझं लक्ष सरळ त्या झाडाकडे गेलं, त्या जी समोर होतं घराच्या. ते सांगितलं ना तुम्हाला, एक झाड आणि त्याच्या बाजूला एक छोटासा पाळणा होता. सरळ त्या झाडाकडे गेलं, कल म्हणतोय मी. त्या झाडाखाली एक स्त्री उभी होती. त्या स्त्रीच्या हातात पिशवी होती आणि ती पिशवी पांढरी होती. तिला पाहिल्याच्या नंतर मला झटका लागला, जे माझ्यासोबत दोनदा घडलं होतं. आणि तिच्या आसपास, त्या झाडाच्या आसपास कमीत कमी 7 ते 8 कुत्रे होते आणि ते 7 ते 8ही कुत्रे त्या स्त्रीला भुकतायत, त्या स्त्रीला भुकतायत. आणि ती स्त्री तिथे एकाच जाग्यावर उभी आहे, एकाच जाग्यावर. कमीत कमी 5 मिनिटं ते कुत्रे तिला एकसारखे भुकू लागले. आणि जे दोनदा घडलं होतं की ते कुत्रे एकदम लिवळायला लागले, कुणीतरी त्यांना मारायला लागलं. एकदम ती जी स्त्री आहे ना, गायब होती, म्हणजे पूर्णपणे अशी गायब झाली. आणि असं वाटलं की कोणीतरी त्या कुत्र्यांना जोर जोरात जोर जोरात मारतंय. आणि जे कुत्रे तिथं लिवळू लिवळू असे पळू लागले, पळू लागले आणि इकडे तिकडे पळू लागले ना, तर त्या सगळ्या हालचालीमध्ये थोडं थोडं सावलीसारखं असं वाटत होतं की ती जी स्त्री आहे ती स्त्री या कुत्र्यांना मारतीये. आणि जेव्हा सगळे कुत्रे इकडे तिकडे पळाले, ती स्त्री ज्या जागेवर उभी होती त्याच जागेवर पुन्हा उभी राहिली माझ्याकडे बघत. पण आता यावेळेस तिच्या पिशवीमधून लाल कलरचं पाणी पडू लागलं आणि मला कन्फर्म माहीत होतं की हे रक्त आहे आणि त्या पिशवीमध्ये काहीतरी आहे प्रकार, जो की फार भयानक पद्धतीचा आहे. पाहिलं पाहिलं माझ्याकडं, मी माझ्या घरासमोर उभा. आता मी तो सगळा प्रकार बघतोय. माझ्या सगळ्या अंगानं काटे उभे राहिलेले, अंगामध्ये झणझण करत मुंग्या फिरायलेल्या, माझं सगळं अंग बोध पडले. मला कळलं की मी उभा आहे म्हणून. आता माझी तर इच्छा खूप जास्त होती की पळून जावं, कोणाला बोलवावं, घरामध्ये जावं, पण साला मी ते काहीच करू शकत नव्हतो.
ती स्त्री त्या ठिकाणावर उभी राहून कमीत कमी 2 मिनटं माझ्याकडे बघते हा सगळा प्रकार घडल्याच्या नंतर, आणि हळूवार जे साईडला झोका होता ना त्या झोक्यावर जाऊन बसते. तिची तिच्या हातामध्ये थैली होती, थैली अशी हातामध्ये घेते आणि झोक्यावर बसते आणि असं झोका घेते. झोका हालतो झोक्यावर बसून ती स्त्री, आणि तिची थैली आहे ती हळूवार काढते आणि बाजूला फेकून देते. त्या थैलीमधलं जे सामान आहे ते आपल्या मांडीवर घेते आणि झोका देते. तसेच त्यावेळेस मात्र माझी इतकी भयानक फाटले, तो क्षण मी अजूनही माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. कारण की तिनं जी वस्तू तिच्या मांडीवर घेतली होती ना, ती कोणती साधीसुधी वस्तू नव्हती. ती वस्तू म्हणजे कुणाचं तरी मुंडकं होतं आणि पूर्णपणे रक्तानं माखलेलं मुंडकं होतं. त्या मुंडक्यातून रक्ताचे वगळगाळे पडत होते आणि झोका देत होती ती स्त्री. माकड कसं डोक्यामधल्या उवा काढून खाते तसं ती स्त्री तिच्या मांडीत असलेल्या डोक्याच्या मधलं जे मेंदू असतो ना, मेंदूचे असे तुकडे काढू लागली आणि खाऊ लागली. एक तुकडा खाल्ला की जोरात हसू लागली, दुसरा तुकडा खाल्ला की अजून जोरात हसू लागली. इतका भयानक प्रकार पाहण्यात आला होता. आणि तिथं तो जो प्रकार पाहिला त्यावेळेस माझे डोळे कसे बंद झाले, काय झाले काही समजलं नाही. पण जेव्हा माझे डोळे उघडले त्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये होतो. आणि मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो त्यावेळेस रात्रीचा 1 वाजत होता. सगळेजण विचारू लागले कसा बेहोश झाला, कसा बेहोश झाला. पण मी कोणाला काहीही सांगू शकलो नाही. माझी इच्छा तर खूप जास्त होती मी सांगण्याची प्रयत्न कोणाला की बाबा माझ्यासोबत असं झालं तसं झालं आहे. पण जेव्हा मी सांगायचो त्यावेळेस तो समोरचा माणूस एक तर विषय बदलायचा, नाहीतर माझे शब्द अडकायचे, नाहीतर काहीतरी असं व्हायचं. आणि एखाद्याला मी सांगितलंही जरी तरी तो अजिबात विश्वास करायचा नाही. पण विश्वास ठेवा, हे सगळं काही खरं आहे. आणि इथंच ही कथा संपते. मंडळी, कथा जर चांगली वाटली असेल ना, कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी कथा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे किंवा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता.